आम्ही आता आलोय the Big Fish and Company, Dadar इथे, कारण
कारण आमची फिल्म तू माझा किनारा बघणाऱ्यांसाठी बिग फिश मध्ये आहे काहीतरी खास सरप्राईज.
काय सरप्राईज आहे?
आज जाऊन बघूया.
चला, बघायचं आहे ना काय सरप्राईज आहे? सो तू माझा किनारा हा चित्रपट 31 ऑक्टोबरला रिलीज होतो. तो चित्रपट रिलीज झाल्यानंतर तुम्हाला तिकीट घेऊन the big fish company या रेस्टॉरंटमध्ये यायचंय आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला सुद्धा या गुडी बॅग मधलं एक सरप्राईज मिळणार आहे. आता आम्हाला काय सरप्राईज मिळत आहे ते बघू आमच्या लकी चार्म कडून. Please select. Okay, speed.
कुळीत पीठ.
<laughs> वाव. कारण बिग फिश अँड कंपनी इकडचं जेवण सगळ्यांनाच आवडतं, पण त्याबरोबर कोणते मसाले वापरले जातात आणि असंच फिश आपल्याला घरी कसं बनवता येईल याची उत्सुकता असते, म्हणून हे मसाले तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. पण तू माझा किनारा या चित्रपटाची तिकीटं आणल्यानंतर. सो बघायला विसरू नका तू माझा किनारा 31 ऑक्टोबरला, बरोबर ना?
High five.